नमस्कार, Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपणासाठी पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एक स्थळाच्या संदर्भात माहिती देणार आहे. पुणे जिल्ह्यातील इंजिनियर मुलगा आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहे. सध्या तो औरंगाबादला नोकरीला आहे कोटक महिंद्रा बँकेमध्ये. मुलाचा जन्म चौऱ्याण्णवचा आहे. सहा फूट मुलाची हाईट आहे. मुलगा दिसायला हँडसम आहे आणि सध्या तो छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. तर असं पुणे जिल्ह्यातील मुलगा आणि छत्रपती संभाजीनगरला नोकरी करणारा मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. इंजिनियर मुलगा आहे, दिसायला हँडसम आहे, घरची परिस्थिती चांगली आहे. तर असं ज्यांना स्थळ पाहिजे त्यांनी Parth Maratha Vadhu var Suchak kendra, Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी आमचं ऑफिस आहे. ऑफिसला या, प्रत्यक्ष भेटा, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला मिळून जाईल. प्रत्यक्ष तुमची त्यांची भेटगाठ करण्यात येईल आणि योग्य असल्यास पुढं वाटचाल करता येईल. तर अशाच पद्धतीचे दररोज आम्ही नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती देत असतो. ज्यांना ही योग्य माहिती वाटते त्यांनी आमच्याशी संपर्क करावा आणि अशाच पद्धतीने आपलं जे चॅनल आहे Parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपणाला दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती मिळत राहील. तर चला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. ज्यांना प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा माझ्या नंबरवरती सेंड करा. तुम्हाला त्यांच्याबद्दल सविस्तर सगळी माहिती मिळून जाईल.